चांदोलीतला विसर्ग वाढला, वारणा नदी पात्राबाहेर, ऐतवडे खुर्द येथील पूल पाण्याखाली. SANGLI च्या वारणा नदीच्या पाणीपातळीमध्ये झपाट्यानं वाढ झालेली आहे. चांदोली धरणातून तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आणि संततधार पडणारा पाऊस यामुळे वारणा नदीची पाणीपातळी वाढली आहे. वारणा नदी पात्र बाहेर पडलेला आहे, त्यामुळे वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील पूल पाण्याखाली गेलेला आहे. सध्या पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झालेली आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याशी असणारा जवळचा संपर्क तुटला आहे. तर वारणा नदी पात्राबाहेर पडल्याने नदीकाठच्या शेतामध्ये नदीचं पाणी शिरल्याने शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. हा चांदोली धरण पाणी क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरू असल्याने धरणातून विसर्ग वाढवण्यात येतो आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावं असं आवाहन धरण प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.